नमस्कार मंडळी, गावची भन्नाट चव या चॅनलमध्ये स्वागत. आपण आता दोन माणसांसाठी बोंबील बनवतो. हे दहा दहा असे छोटेसे बोंबील घेतले, त्यासाठी दोन कांदे घेतले. हे कांदे आपण कापून कढईमध्ये भाजून घेणार आहे, लाल करून लाल करून घेणार आहे. हे खोबरं आहे, खोबरं बी कढईमध्ये आपण भाजून घेणार आहे. तेव्हा मूठभर अशी कोथिंबीर घेतली, आल्याचा तुकडा घेतला, थोडंसं हे घेतलं, कढीपत्ता घेतला, ध धना पावडर असं एक मोठा चमचा आहे, तो चमचा मोठा चमचा आपण भरून घेतला, अर्धा चमचा हळद घेतली, एम डी एच मटन मसाला घेतला एक चमचा, तरीची मिरची घेतली अर्धा चमचा, एक चमचा मीठ घेतलं, दोन दीड चमचा लाल तिखट घेतलं आणि एक मोठा चमचा धना पावडर घेतली. आता प्रथम आपण कांदे कापून भाजून घेऊया आणि खोबरं बी कापून भाजून घेऊया. कढईत थोडंसं तेल टाकलं एक चमचा. आता कांदा आपण टाकून घेऊ आणि कांदा चांगला लाल भाजून घेऊ तेलामध्ये.
दोन एक मिनिट.
एक पाच मिनिटात आपला कांदा चांगला लाल भाजला जाईल. पाच मिनिट आपण कांदा लाल भाजून घेऊया चांगला. तेल टाकून घेतलेलं आहे. बस बस का. हे बघा मंडळी, अशा प्रकारे कांदा भाजून घेतला आपण. तर कांदा भाजून तो खलबत्त्यात कुटून घेऊ, थंड होऊ द्यायचा आहे कांदा. हे बघा मंडळी, बोंबील आपण कापून घेतले आणि दहा मिनिटं पाण्यात ठेवून स्वच्छ धुवून घेतले. आणि आता बोंबील आपण बाहेर काढून घेऊया. हे बघा कांदा आहे चांगला कांदा. आता कांदा आपण तो भाजून घेतला होता, तो आता थंड झालेला आहे. तो कांदा आता खलबत्त्यात कुटून घेऊ. हे बघा खोबरं सुद्धा भाजून घेतलं होतं, चुल्यामध्ये भाजून घेतलं होतं खोबरं, आणि खोबरं बी आता कुटून घेतलेलं आहे. आता हे बघा कांदा आपण कुटून घेऊ. हे बघा याच्यामध्ये खोबरं, लसूण आणि आलं कुटून घेतलं होतं आपण. हे बघा आता कांदा कुटून घेऊ. हे बघा दोन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. त्यात आपण थोडीशी जिरे टाकून घेऊ. तेल तापलेलं आहे, अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे. जिरे चांगले फुललेले आहे. हे बघा जिरे फुलून द्यायचे, जिरे फुलले, जळू द्यायचे नाही जिरे. कढीपत्ता टाकायचा त्यात. त्यानंतर कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा आपण भाजून घेतला होता. खोबरं भाजून घेतलं होतं आपण, खोबरं टाकायचं त्याच्यात. खोबरं, लसूण, आले हे टाकून घेतलेले आपण. नंतर सगळे प्रकारचे मसाले, तरीची मिरची, एम डी एच मटन मसाला, हळद, धना पावडर, तरीची मिरची, हे सगळे मसाले आपण टाकून घेतले त्याच्यामध्ये.
आता मसाले जळू नये म्हणून थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. जाळ थोडासा कमी करायचा आहे. बघ आता बोंबील आपण पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतले. आता ते टाकून घ्या मसाल्यामध्ये बोंबील. मसाल्याने चांगलं पाणी सोड तेल सोडलेलं आहे. बोंबील मसाल्यामध्ये चांगले एकत्र करून घ्यायचे. थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया आता त्याच्यात. पाणी टाकून घेऊया आता आपण. तुम्ही कसं तिखट खाता त्या हिशोबाने तुम्ही मिरची टाकायची त्याच्यामध्ये. ते काळे बोंबील बनवले ते तयार झालेले. हे बघा आपण त्यात एकत्र करून घेऊ कोथिंबीर. आणि हे बघा कशी भन्नाट अशी तरी आलेली आहे. तुम्हाला मी खाली उतरून दाखवतो. बस इथं शिजताना दाखवतो. हे बघा काळे बोंबील आपले कसे शिजलेले, एकदम असं सेंट येतोय. हे बघा कशी तरी आलेली आहे, तुम्हाला तरी दाखवतो. अशा साध्या सोप्या रेसिपी तुम्ही जरूर एकदा म्हणा. मी थोडीशी त्याची चव चाखून दाखवतो तुम्हाला कशी झाली बोंबील.
आला नाही तर
अतिशय भन्नाट असे बोंबले काळ्या बोंबलाची भाजी झालेली आहे.
ते नाही काय होतो.
मी हे बघा अशा साध्या सोप्या रेसिपी एक वेळेस चुल्यावर तुम्ही जरूर करून बघा मंडळी. एकदम एक नंबर अतिशय जबरदस्त रेसिपी झालेली आहे. एक नंबर रेसिपी. हे तुम्ही बाजरीच्या भाकरीसोबत खाऊ शकता, तांदळाच्या भाकरीसोबत, नांगलीच्या भाकरीसोबत, पोळीसोबत सुद्धा खाऊ शकता आणि भातासोबत सुद्धा खाऊ शकता. मग नमस्कार मंडळी, आमच्या रेसिपी आवडल्या तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नमस्कार.